आमदार उत्तमराव जानकर यांना न्यायालयाचा दणका, आमदारकी धोक्यात. खरं तर आज माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर यांचा वाढदिवस. वाढदिवसाच्या निमित्त समाजातील विविध स्तरातून, विविध भागातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत असतानाच मुंबई उच्च न्यायालयाने त्यांना मोठा दणका दिला आहे. जात प्रमाणपत्रावरून उत्तमराव जानकर यांची आमदारकी जाण्याची शक्यता आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत उत्तमराव जानकर यांच्यावर जात चोरीचे आरोप झाले होते. जानकर आमदार झाल्यामुळे ओरिजिनल अनुसूचित जातीमध्ये अन्यायाची भावना निर्माण झाली आहे. याचे पडसाद उत्तमराव जानकर यांच्यासह मोहिते पाटील यांना देखील बसण्याची शक्यता आहे. कैलासवासी माजी आमदार हनुमंतराव डोळस यांनी पंधरा वर्षे हा विषय लावून धरला होता आणि त्यांच्या पश्चात त्यांचे सुपुत्र यांनी हायकोर्टात जात प्रमाणपत्र रद्द करण्यासंदर्भात पुनर्विचार याचिका दाखल केली आहे. मेहरबान न्यायालयाने याचिका स्वीकारत आमदार उत्तमराव जानकर यांना नोटीस बजावली आहे. तीस जुलै रोजी या प्रकरणाची सुनावणी होणार आहे. त्यामुळे आमदारकी धोक्यात येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अनुसूचित जातीवर अतिक्रमण केल्यामुळे जानकर यांच्यासह मोहिते पाटील यांना देखील मोठा फटका बसण्याची शक्यता आहे.
माळशिरस तालुक्याचे सध्याचे आमदार जे खोट्या दाखल्यावरती निवडून आलेले आहेत आणि त्यांनी सर्वसामान्य मागासवर्गीय समाजामध्ये अतिक्रमण केलेलं आहे, या अतिक्रमणाच्या विरोधात माजी आमदार माझे स्वर्गीय वडील हनुमंतराव डोळस यांनी मागच्या पंधरा वर्षापासून लढा न्यायालयामध्ये सुरू ठेवला होता आणि त्याच लढ्याला पुढे नेत असताना सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या लिबर्टीचा वापर करून सन्माननीय उच्च न्यायालयामध्ये पुनर्याचिका दाखल जी मी केली होती मागच्या एक दहा दिवसा अगोदर, त्याची सुनावणी झाली आणि आमचा मोठा विजय झालेला आहे. उत्तमराव जानकर यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि येणाऱ्या तीस तारखेला त्या सुनावणीची फुल फ्लेजेड हिअरिंग ठेवण्यात आलेली आहे आणि काही पण करून शहानिशा या विषयामध्ये झालीच पाहिजे अशी आमच्या सर्वसामान्य मागासवर्गीय समाजातील सर्व लोकांची घटक पक्ष घटक घटकांची मागणी होती आणि त्या मागणीला कुठं ना कुठेतरी यश मिळेल हीच अपेक्षा न्याय न्यायव्यवस्थेवरती आमची आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.